असाही एक अनोखा लग्नाचा वाढदिवस, चक्क विमानात साजरा केला लग्नाचा 35वा वाढदिवस. वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, लग्न सोहळे, साखरपुडे हे आनंदी कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आणि वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम घेऊन साजरे केले जातात. पण सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री तानासाहेब कदम आणि त्यांची धर्मपत्नी सौ सीमा कदम यांनी आपला 35वा लग्नाचा वाढदिवस चक्क विमानात साजरा केला. यासाठी त्यांनी कोल्हापूर ते मुंबई असा आपल्या लग्न वाढदिवसाच्या दिवशी विमान प्रवास करून एक अनोखा असा लग्न वाढदिवस आकाशात स्वच्छंद भरारी मारताना मनसोक्त आनंद घेत साजरा केला. यातून त्यांनी मानवी समाजाला आपल्या धकाधकीचे, ताणतणावाचे जीवन सोडून आनंदी जीवन कसं जगावं हे त्यांच्या विमानातील लग्न वाढदिवस साजरा करून एक आनंदी जीवनाचा मूलमंत्र सर्वांसमोर ठेवून आपलं जीवन आपणच सुखी कसं करावं त्याचा त्यांनी आदर्श जणू समाजाला घालून दिलाय. जीवन जगत असताना सुख आणि दुःख यातून पुढे जाऊन जीवन कसं सुखी करावं, यासाठी आनंदी कसं जगावं, आपणच ती संधी कशी उपलब्ध करून घ्यावी, यासाठी त्या उभयतांनी आकाशात भरारी मारून साजरा केलेला लग्नाचा वाढदिवस खरोखरच कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. यापूर्वी त्यांनी वृद्धाश्रम, अनाथाश्रम, ऊसतोड मजूर यांच्या वाड्या वस्त्यावर आणि इतर सामाजिक संस्था या ठिकाणी जाऊन आपला लग्नाचा वाढदिवस साजरा केलाय आणि समाजातील एकाकी आणि दुःखी जीवन जगणाऱ्या सुखाचा, आनंदाचा क्षण उपलब्ध करून दिलाय. परंतु एका अनोख्या पद्धतीने जीवनातील काही महत्त्वाच्या आठवणींचा आनंद घेणं हा जो काही आगळावेगळा छंद आहे, तो त्यांनी या लग्न वाढदिवसाच्या निमित्ताने घेण्याचा प्रयत्न विमान प्रवासातून केलाय. आज धकाधकीच्या जीवनात माणसाला मनसोक्त आनंद घेऊन जीवन जगणं अशक्य झालंय. अशा धकाधकीच्या जीवनातही आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो हे या उपक्रमातून त्यांनी सर्वांसमोर ठेवलंय आणि खरोखरच ही कौतुकाची बाब मानावी लागेल. मानवी जीवन जगत असताना दुःखाचा सामना करावा आणि त्यातूनच आनंद शोधावा हे जणू काही या उपक्रमातून त्यांनी समाजाला संदेश दिलाय. मुख्य संपादक श्री ताप्पासाहेब भोसले, विशाल क्रांती न्यूज चॅनल.